तर बघा काय पत्रक आलेलं आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्याबाबतचे तरतूद सुधारित करण्याबाबत. संदर्भातील शासन निर्णयान्वये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्यासाठी उमेदवारास किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल अशी तरतूद करण्यात आली आहे. व्यावसायिक अर्हतेच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेत असणाऱ्या घेत असणाऱ्या उमेदवारांनी त्यांना शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीत प्रविष्ट होण्याची मागणी वारंवार केली आहे. सन दोन हजार सतरामध्ये अशा प्रकारची पहिली व सन दोन हजार बावीसमध्ये दुसरी चाचणी घेण्यात आली. त्यानंतर सन दोन हजार पंचवीसमध्ये अशा प्रकारची चाचणी घेण्यात येत आहे. पहिल्या व दुसऱ्या चाचणीत जवळपास पाच वर्ष व दुसऱ्या व तिसऱ्या चाचणीत जवळपास तीन वर्ष इतके अंतर आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्राप्त केल्यानंतर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्यासाठी कालावधी लागत असल्याने व्यावसायिक अर्हतेच्या अंतिम वर्षात शिक्षण घेत असलेल्या उमेदवारांनी त्यांना अशा चाचणीस प्रविष्ट होण्याची मागणी केली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून पदवी परीक्षेच्या अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारांना परीक्षेची संधी दिली जाते. ही सर्व पार्श्वभूमी विचारात घेता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीबाबत उमेदवारांनी केलेली मागणी रास्त असल्याचे निदर्शनास असल्याने या संदर्भात योग्य तो निर्णय घेण्याबाबतचा प्रस्ताव त्या अनुषंगाने संदर्भातील शासन निर्णयातील संबंधित तरतुदी दुरुस्ती करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. उक्त संदर्भातील शासन निर्णय दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसमधील परिच्छेद क्रमांक तीन दोन येथील शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्यासाठी उमेदवारास किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल. या तरतुदीऐवजी शिक्षक निवडीकरता आवश्यक किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र राहतील. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र राहतील. परंतु शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाऊ नये व पर्यायाने त्याचा निकाल राखून ठेवण्यात यावा. अशा उमेदवारांनी व्यावसायिक व अर्हता त्याचवेळीच्या संबंधित उत्तीर्ण झाल्याचं गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करावं. या मुदतीत असे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर न केल्याने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे त्याचा शिक्षक पदभरतीचा दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. विविध मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण या गुणांनुसार त्यांचा निकाल स्वतंत्रपणे स्वतंत्र स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल अशी तरतूद समाविष्ट करण्यात येत आहे. उक्तप्रमाणे का करण्यात आलेली तरतूद सन दोन हजार बावीस पंचवीसमध्ये व त्यापुढील काळात घेण्यात येणाऱ्या सर्व शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचण्यांना लागू राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.